नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा मराठी लाईव्ह चॅनलवरती. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आता या महिलांना मिळणार आहेत 9000 रुपये. सविस्तर बातमी सविस्तर व्हिडिओमध्ये आपण बघूया. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. बघा सविस्तर बातमी काय आहे. महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही प्रसिद्ध झाली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना 1500 रुपये मिळतात. या योजनेमध्ये महिलांना आता 2100 रुपये देणार असल्याचे आश्वासन महायुती सरकारने दिलेले आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे की लाडकी बहीण योजना आता काही महिलांना 9000 रुपये सुद्धा मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत 5 हप्ते जमा झालेले आहेत. आता महिला 6व्या हप्त्याची वाट बघत आहेत. लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता डिसेंबर महिन्यात येणार आहे. या हप्त्याची तारीख अद्याप समोर आलेली नाही. मात्र आता ज्या महिलांना सुरुवातीला फॉर्म भरले आहेत, ज्या महिलांनी सुरुवातीला फॉर्म भरलेले आहेत, अशा महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे एकदम येणार आहेत, ते म्हणजे 9000 रुपये. बघा कसे, लाडकी बहीण योजनेतील 6 हप्ते एकदम महिलांच्या अकाउंटला जमा केले जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्याच्या आधी फॉर्म भरले आहेत आणि त्यांचे आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नव्हते, अशा महिलांना या योजनेत आतापर्यंत पैसे मिळाले नव्हते. मात्र आता या महिलांना 6 महिन्याचे हप्ते जे आहेत ते एकदम येणार आहेत, म्हणजे 9000 रुपये येणार आहेत. आता बघा की डिसेंबरचा हप्ता जो आहे तो कधी मिळणार आहे. लाडक्या बहिणींचे लक्ष आता डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे लागलेले आहे. लाडक्या बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो खाते वाटपानंतर दिला जाणार असल्याचे सांगितले जात आहे. खाते वाटप जे आहे 1-2 दिवसात होणार आहे. तसेच डिसेंबर महिना जो आहे तो संपायला आलेला आहे. अवघे 10 ते 12 दिवस उरलेले आहेत. त्यामुळे डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो एकत्र दिला जाणार असल्याचेही सांगण्यात येत आहे. तर 1400 कोटी रुपये आपण बघतो की लाडक्या बहीण योजनेसाठी तिथे जाहीर करण्यात आलेले आहेत आणि लवकरच डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता हा सोबतच मिळणार आहे असं सांगण्यात येत आहे. आता 2100 रुपये कधी मिळणार हा सुद्धा एक प्रश्न आहे. लाडक्या बहीण योजनेमध्ये महिलांना 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडेही सर्वांचे लक्ष आहे. याबाबत अदिती तटकरेंनी माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींनो मार्चपर्यंत थांबा, अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना 2100 रुपये दिले जातील असंही त्यांनी सांगितलं. म्हणजे स्पष्ट झालेलं आहे की डिसेंबर आणि जानेवारी आणि फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहे आणि मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून म्हणू आपण अर्थसंकल्प जेव्हा सादर होईल त्यानंतर तुम्हाला 2100 रुपये मिळतील असं समजत आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा वाजवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.